नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्वांचं खूप मनापासून धन्यवाद. इतके छान सगळे मनापासून कमेंट करतात, खरंच खूप छान असं मनाला भारावून जातं बरं का. आणि एक प्रकारचं ना मला हुरूप येतो की चला बाबा, तर उद्या आपल्या ताई लोक सगळे वाट बघत असतात आणि छानपैकी आज आपला रुटीनचा जे काही माझं दररोजचं काम आहे ते दाखवण्याचं मी अगदी मनापासून प्रयत्न करते. सकाळचं वातावरण बघा, अगदी प्रसन्न असं वातावरण आहे, अगदी कोकणचा फील येतोय. दरवर्षी इतका पाऊस नसायचा, रक्षाबंधन झालं तरी पाऊस नसायचा तुम्हाला सांगते. जसं की गणपती बसला रे बसला तेव्हा कुठं पावसात थोडीशी सुरुवात होते. हे बघा, पारिजातकाचे फुले निम्मा अर्धे खाली आहेत, फुले निम्मा अर्धे झाडावरतीच आहेत. खूप लवकर आज माझी सकाळ झाली आहे, कारण का ते सांगते. आज मळ्यात आपल्या आहेत बायका, किती जरी खुरपलं जे कुसळमोडीचं गवत आहे ते का पिछा सोडत नाही, तर आणखी आहे असं आलंय. तर मोठं होऊन परत इतकं त्रास देण्यापेक्षा म्हटलं छोटं छोटं आहे तेवढंच आपलं दोन एक बायका घेऊन माझं काम करणं आजपासून मळ्यात चालू होणार आहे. तर चपात्या वगैरे करून घेतले, मी आणि आई बनवतो, तुम्हाला तर माहितीच आहे. लागलंच तव्यावरती कोबीची भाजी बनवणं चालू आहे. जे रोजचे आपले मसाले आहेत तेच, कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी, परत लसूण, आलं, खोबऱ्याची पेस्ट असते, काळं तिखट, लाल तिखट, हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि कोबी परतून घेते इतकंच की. नमस्ते सगळ्यांना परत एकदा. तर सकाळ सकाळी कामाची भरपूर घाई चालू आहे. तर सकाळचे वाजले फक्त 7:15 वाजले. 7:15ला आज सगळं स्वयंपाक झालाय, चपाती, भाजी, परत आपल्या तव्यावरती बिना पाण्याची कोबी शिजते आणि वांगं वगैरे सगळं चुलीवरतीच करून घेतले आणि मुलींचे बॉटल भरून घेतले. तर इतकी का घाई तुम्ही म्हणचाला. तर जे पाठीमागं आपण तुरीमधलं गवत काढलं होतं का, थोडं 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 परत ते कुसरी गवत उद्भवायला लागलंय. मग थोडक्यात आहे तर पटपट ते उपसून घेतलेलं बरं. एक दोन चार बायका सांगून उपसायचं आपलं काम चालू आहे. परत जर जास्तीच झालं परत त्याचाच उद्रेक होऊन बसेल. पीक येस तर काय हातात, त्याची काळजी घ्यावीच लागणार आहे. काळजी घेतलं तर पीक अगदी व्यवस्थित येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पा, गौरी, महालक्ष्मी येणार आहेत, तसं आपल्या पण घरी गौरी आहेत आणि गणपती बाप्पा पण येणार आहेत आपलं शनिवारी, तर तयारी तर करावीच लागते बरं का. तर शेतातली कामं विथ घरातली, परत गौरीची कामं म्हटल्यानंतर खूप लोड होऊन जातं. विचार केला काल थोडी कामं करून घेतली, तर आज थोडी कामं करून घेणार आहे. जसं की बघा आता चूल पेटलेलीच आहे, तर 7:30पर्यंत आता आत बाहेर करायचं म्हटलं तर होऊन जातं. 7:30 वाजते आणि 9 वाजता बायका लागतात, गाडीवर जातोय, 8:30 8:45पर्यंत पोचलं तर मळ्यात तरी चालतंय, पटकन सईपरीचा माझा डबा भरला तर. तर म्हटलं भाजणी आपली भाजून घ्यावी आपली चकलीची, त्याशिवाय आपलं काही कवर होणार नाही. आणि परत मला भरपूर अशी कामं आहेत जे डोक्यात नियोजनबद्ध असतात, ते पण सगळं पूर्ण करायचं असतं. मळ्यातलं आले की खूप थकवा येतो, अति थकवा येतो. आणि आज ऊन पण आहे. ज्या दिवशी मला मळ्यात जायचं असतंय त्या दिवशी ऊन असते, जेव्हा मी घरी असते 24 तास म्हणजे 24 तासातले 12 तास तरी आपलं आभाळाचं असते.
तर मी चकलीसाठी भाजणीला काय काय घेते हे तुम्हाला मी दाखवते. तर माप जर बोललं तर हे मापटं घेतलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तुम्ही ग्लास घ्या किंवा वाटी घ्या, मी तर ह्या पद्धतीने चकली करते आणि खूप असं चकली कुरकुरीत मस्त असं होतात बरं का. तर तुम्हाला सांगते, तर ह्या मापट्यानं 2 मापटं मी घेतले तांदूळ, ह्या मापट्यानं 2 मापटं घेतले तांदूळ. तुम्ही तांदूळ कितीही घ्या, शेर घ्या, 4 ग्लास घ्या, किती घ्या, त्याच्या निम्म्याला बरोबर हरभऱ्याची डाळ घ्यायची. जसं की बघा, 1 मापटं मी हरभऱ्याची डाळ घेतलेले, 2 मापटं तांदूळ, 1 मापटं हरभऱ्याची डाळ. त्याच्यानंतर मात्र आपलं अगदी किंचित थोडंसं अर्धी वाटीच्या पण कमी मूग डाळ घेते. परत तेवढीच क्वांटिटीमध्ये आपली उडीद डाळ पण घेते. उडीद डाळ जास्त घालायच नाही, उडीद डाळ आणि मूग डाळ काय होतं, चकल्या मऊ पडतात त्याच्याने. आणि 1 वाटीभर असं आपलं पोहे घेतलेले आणि 1 वाटीभर असं हे बघा असं साबुदाणा घेतले. तर मी असं घेते प्रमाण आपल्या चकल्यांचं. तर आता माझं काय प्लॅन आहे, तर मळ्याला जायच्या अगोदर हे सगळं भाजणी भाजून घेणार आहे चुलीवरती. तर हे बघा, पाण्याचा एक थेंबसुद्धा मी वापर केला नाही भाजीला, अगदी मस्त अशी जाळ पण नाही, अगदी अरावरती झाली म्हटलं तर चालेल. झाकून ठेवलेली होती, मस्त लागते अशा पद्धतीची भाजी. मस्त जाळ लागला का नाही काही प्रॉब्लेम येत नाही. आणि आपली काळ्या कढईचा एक उपयोग आहे, चुलीवरती भरपूर असा उपयोग होतो. त्यात आधी जास्त उशीर लागणार आहे ते तांदळाला. तांदूळ स्वच्छ काल रात्रीच असं छान पाकडून निवडून त्याच्या अगोदर धुवून वाळवून ठेवलेले आहे. हे बघा मस्त राशनचं तांदूळ आहे. प्रत्येकाची ना चकली बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते आणि वेगवेगळं साहित्य घालतात. तर माझ्यापेक्षा जास्त तुमची खुसखुशीत चकली जर होत असेल तर तुम्ही काय काय साहित्य घालताय हे सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आणि अगदी एकसारखं एकसारखं फिरवत आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचंय. जसं की बघा, तांदूळ भाजताना अजिबात हात मागे घ्यायचाच नाही, नाहीतर लगेच तांदूळ आपलं करपून जातो. तर पूर्ण आपलं भाजणी भाजून झाल्यानंतर मगच मी दाखवणार आहे. आणि भाजणी का सगळ्यांना भाजायचं माहितीच आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ही भाजणी भाजून घेतलेली आहे. जेव्हा मी दळते घेणे त्यामध्ये परत जिरं आणि धनं असं भाजून याच्यामध्ये मिक्स करत असते. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं भाजून घेतलेलं आहे. हे बघा, मळ्यात आलोय तर पावसानं गाडी अडकले. तर महालक्ष्मीचं सामानाची गाडी आहे. घेऊया का आपण बी? होय, बघूया की बायका येस तर. गाडी काढू दे की बायका येस तर. आ निघाली.
कमी होत नाही का?
त्या ना तुम्ही आता घेतलाय म्हणून सांग.
हा.
इथं गावातल्या गिरायकाला कमी सांगितले हो. बाहेर आता गाडी इथनं चालू झाली, 30-40 रुपये सांगतोय ह्याचं बारक्याचं. माळा पण सांगते बघ, मोठं का मोठं एवढंच राहते.
गावात एक.
मेळ नाही हो, मेळावं नाही.
हा.
आहे का सांगा?
नाही नाही.
गाळं करायला गेलं गाडवर मेळ पाहिजे हो. मेडसिंगी आपल्या मागणं सुधारली नाही.
वेळ नाही.
हे 30-30 रुपये.
किती रुपये एक?
हा, पहिले 100ला जोडी होती. हे पाकिट देऊ का?
कितीला?
120. पाच हे कलरचं पाकिट दे त्यांना झेंडू.
कलर मध्ये
व्यवस्थित काढ.
किती लेख बसते हो? होय? ते सगळं सगळं थोडं थोडं कमी करा.
अहो, मी तुम्हाला जास्त रेट सांगत नाही, तुम्ही गाववाला आहे आमचं.
हे दोन काढा हे. हो का, हे दोन काढा.
आम्ही आंबाबाई मंदिरापाशी राहतोय, लांबच नाही.
काय मला माहित नाही.
तुम्हाला माल चांगला आणते आमचं मला आता.
ए, चांगला असतंय माल, चांगला परत.
कडीला असायला आवडीचे आहेत हो. आल्यावर बघू आता.
गाड्या गाड्या बसतो बरं.
का नाही?
मग काय गाड्या उशीर बसतो नाही, ढकलून काढले.
उद्या बघ. ढकलून काढले.
हा
ही लोटरच नाही लागली.
हा, रोटर करून जात.
आता काढले की परत एवढं नॅट करणार नाही बघ,
नाही नाही, आता होत नाही तर.
कारण का सावलीला पडतंय.
सावलीला पडायचं नाही पण आता राहत नाही.
हा,
कुठं ठेवलंय बाई आता.
ही बघा, ही बाजरीच्या वर गेले राहिलेलं चुकून.
ती बाजरी आणि ती काय कळत नव्हतं.
तीच तीच राहिलेलं आहे ते.
त्याला म्हणतो त्या बाया येता काय?
बाद आता हे सोलाट्या.
नंबर मागायला आलता मला, नंबर मागा, नंबर मागा.
होय हो.
हा.
ती जाता विचारायचं त्या उठमा गोळ्याचा
बाजरी एवढं उंच झालं. हा, एवढं काढून बाजरीतलं काय
हम्म. ती बाजरीचं काढाय परत. ही अगोदर तुरीचं काढा आणि ही बाहेर टाक, रस्त्याला टाक.
बाहेरच टाकायला.
बी पडते त्याचं.
बघा, ह्याला बी तयार झालेलं.
ती तयार झाली काढ, इकडे टाक, तिथं रानात टाक नको.
हे आता बारकं बारकं राहणारच टाकू हे.
बारकं टाका तिथं, हे मोठं टाकलेलं काढलेलं.
एका बाजूला बाजरी जाऊ दे का?
एका बाजूला टाक की बाजरी एकडेला, रोटरून जाते परत ते.
हा, मग काय तर बाजरी चांगली बसल्या, पक्षान बरंच खाल्लंय हो.
खाल्ले.
लय बाजरी पाखरानं खाल्ल्या.
खाऊ दे पाखराने, त्याला कुठलं खायचं ते.
हवाय खरं लयच खाल्ले हो.
मग पाखरान खाऊन जे राहिले ते आपलं म्हणायचं.
पाखरं खाल्लं कम पडत नाही. आ
जे राहिले ते आपलं म्हणायचं.
राहिले त्याला बरंच खाल्ले हो.
हम्म.
अण्णाने हा
महालक्ष्मीचं स्वस्त पडलं का महाग पडलं महालक्ष्मीचं?
स्वस्त आहे.
स्वस्त आहे ना?
हम्म.
कुठं घेतला?
अहो इथं गाडी आलती, चिखलात फसली होती.
हा.
म्हणलं आता चला जरा काय तर खरेदी करावं, खरं पैसे कुठे? <laughs> मग ते हे केलं काय ते पेटीएम वर केलं. काय म्हणलं अजून काय खरेदी करायचं असेल तर जरा घ्यायला येते नवीन नवीन. वा
काय काय घेतला?
ती हारा घेतली, दोन पोरमाळा घेतली, परीला पण जरा गॅदरिंग उपयोग. तर हे बघा बरोबर थोडंसं मध्यभागी आलोय, तर बऱ्यापैकी तुरी चांगली आले. आणि तुरी आणि बाजरीपेक्षा जरा म्हटलं कुसळी गवत लय भारी आले, जे एखादं एखादं राहिले अक्षरशः बाजरीच्या अशा वरून गेलेले. तर तुम्हाला जवळ गेल्यानंतर दाखवते. तर हे बघा हे गवत, तर त्याच्यावरती आलेलं बी. तर हे बाजरी काढताना परत रोटून घ्यायचं हे बोलतात. आणि हे आपली बाजरी आणि हे तुरी. तर ह्या तुरीतनं चालू आहे आमचं गवत काढायचं. तर अशा पिकामध्ये काय निघाला तर आत्या पळाल्यात नाही काय नाही हा. <laughs> तर इथनं आमचं चालू आहे काढायचं. हे बघा साफ केल्यानंतर असं दिसतंय आपलं खालचं सगळं. आणि ह्याच्या पुढचं आता काढायचं चालू आहे आपलं काम. मस्त दिसतंय शिवार. आणि बघा कुसळी गवत किती उंच गेले. चला 11 वाजले, बरोबर 11 वाजता जेवायला सुटतोय. विमात त्याचं ऑपरेशन झालंय वाटतं नाही तुला त्या डोळ्याचं? तर आत्याचा गुरुवार आहे. शाबू आणला का नाही?
नाही हे काय साडा बेडा घे साडा.
कुठं आहे? खावा की शाबू खात नाही का? आम्ही चपाती भाजी खातोय. शिर्डी साईज का गाणगापूर?
कुठला तर आपला गुरुवार करायला.
तरी पण एक भक्ती असते की श्रद्धा असते कुठल्या तर देवात. मला कसं आता गुरु दत्तात्रय स्वामी दत्ताच आहे ना.
हा दत्ता. दत्ताच.
तर आत्या हे बघा असं शॉर्टकट शाबू आणलेत मस्त पैकी. बघा किती छान करून आणलं एवढ्या गडबडी सुद्धा. छकुली जरा घे कोबी.
तुम्हाला जरा जरा देऊ असं.
नको बाई शाबू नाही आवडत. शाबू उपवास करते कधी कधी असंच करते निरंकार. आणि वातावरण बघा ऊन सावली ऊन सावलीचा खेळ चालू आहे. घेतो आता जेवून. मला भिजली चपाती लय आवडते. असले गावावरची चपाती आवडते कोणाला? गावावर आणलेली आधी बांधून आणण्याची माहिती आहे का तुम्हाला? हा
गावाला स्वयंपाक खाऊ वाटतंय रानात.
लय लय भारी, लय खाऊ वाटतंय, लय मस्त. चला
आणि रानातलं बी शिळं काय राहिलेलं घरी छान लागतं बघ.
छान छान मस्त लागतंय.
हा. रानातलं आपली भाकरी चपाती राहिली ना घरी नेऊन खायला.
हा हा घरी गेला छान लागतं. चला तर आता मग आम्ही आता घेतो जेवून. किती लागते रे हो आत्या?
6, 7, 8, 9.
किती लाईन येते अजून?
काल आहे ना, घेऊन जाते.
6 आहेत का?
घेऊन जाते.
आणि उद्या हरताळकाचा उपवास. आणि तर 2 वाजलेत, तर 2 आमची असते सुट्टी. खुरपलं की लगे फरक दिसतोय, खुरपलं खरं दिसतंय फरक.
राहिले का इथं?
हा, किती?
एक, दोन, तीन.
3 झाले आता.
तीन झाले ना?
हा, तेच मोजा म्हणाले मी.
राहिले किती आता?
गौरीच्या आत उरकायला पाहिजे उद्या आणि हरताळका वडाताण वडाताण होते पूजा करायला. मळ्यातनं आल्या आल्या हे असं आपलं चकलीसाठी आपलं मी दळण टाकलंय, त्याशिवाय आपली कामं आवरणार नाहीत. आणि दुपारचे वाजल्यात बरोबर 3. तर गिरणी मी काल लावलेली काढलीच नाही, कारण की आपले छाटा छोटा असे बरेच कामं आहेत गिरणीचे. जसं की काल थोडं दळादळी झालं, थोडंसं बघा डाळ वगैरे दळून घेतलं, दळणं दळून घेतलं, परत अनारसेचं पीठ काढून घेतलं. तर आज चकलीचं भाजलं सुद्धा, भाजणी आणि दळून सुद्धा घेतली. आणि आल्या थोडंसं पसारा विसारा काढून झालेला आहे. तर म्हटलं चला, तर आज ग्रोसरी पण मला आणून घ्यायची आहे. थोडं ह्यांना म्हटले अर्धा तास तरी आपलं थोडंसं नॉर्मल आराम करायचा, मग आपलं ग्रोसरी आणत जायचं. तर सांगोल्यात आलो आहे, तर बरीच अशी गर्दी आहे. महालक्ष्मी गणपतीची तयारी, म्हटलं आधी फळं वगैरे घ्यावं, परत त्याच्यानंतर ग्रोसरी. तर चला फळं घेऊ. जास्तीचा वेळ नव्हता आणि फक्त ग्रोसरी घेतली, जे महालक्ष्मीच्या फराळासाठी लागतं साहित्य ते घेण्यासाठी आलो. मूळ गावात गेलोच नाही सांगोल्यामध्ये. तर तुम्हाला पूर्ण बाजारपेठ दाखवले असते. भरपूर असे गणपती बाप्पा आलेले आहेत बरं का बुक करण्यासाठी. आणि तुम्हाला सांगते भरपूर असं फुललेला गेला आहे आतमध्ये बाजार, पण आमच्याकडे खूप वेळ कमी होता, त्यामुळं आम्ही आतमध्ये गेलोच नाही.
बाकी पण आहे ती आता किती आहे पाहिजे? जवळजवळ म्हणजे किती, अशी किती पाठी आहे? जवळजवळ चार पाच गेला.
जिथून आम्ही नेहमी ग्रोसरी घेतो तिथे भरपूर असं महालक्ष्मीचं आपलं बरं का बरंच असं सजावटीचं आलेलं आहे. जसं की बघा तोरणं आहेत, झुंबर आहेत, लाइटिंग आलेली आहे, बरंच काही काही म्हटलं तरी चालेल. ह्या वर्षी तरी गणपती बाप्पासाठी छानपैकी हे बघा बऱ्याच आकारामध्ये चौरंग, पाट, आरत्या, दिवे, घंटी, समया, छोट्या छोट्या प्लेटा, सगळं असं साहित्य भरपूर असं आलेलं आहे. खूप म्हणजे खूप आकर्षित करून घेणारं साहित्य आहे बरं का. दुकानात इतकं आहे तर बाजारपेठमध्ये किती असेल.
कितीला आहे?
मासली मोदक ठेवायचे का नाही?
छान वाटते. 15 रुपयाला एक. प्लेटमध्ये ठेवायचं मला तर किती होते? 1, 2, 3, 4, 5. घेऊ का 5?
घे.
सांगोल्यावरून यायला बरोबर वाजले घरी 5. आले आले सगळ्यात आधी चहा ठेवले फ्रेश व्हायच्या अगोदर. आणि साडी ही जर बोलली तर ह्यांनी परवा घेतलेली ही साडी आहे. तर सकाळी आज घातले साडीचा कलर आणि ह्या साडीचा कलर सेमच आहे. तर आईनं वाटलं साडी बदलून गेली नाही का, आईने एवढं लक्ष दिलं नाही. आणि माझी झारी ना खराब झाली होती. हे बघा असा झारा घेतलाय, अगदी टिकाऊ असा हा झारा आहे बरं का. आणि जे काय आपला ग्रोसरी आहे, जसं की रवा, मैदा, छाटछूट जे आपलं चुरमुरे जे जे काय लागतंय ते सगळं आणलेलं आहे. तर ते ठिकं आणखीन काढायचं आहे. तर सईपरीचे डबे वगैरे मला करायचे आहेत मोकळे. आणि नळाला पण बाहेर आले पाणी. तर चला चहा घेणार आणि पाणी वरती सोडले टाकी आणि ह्यांना जायचंय मळ्याला. चहा काय इतक्या लवकर पटकन ठेवले सांगते तुम्हाला. तर ह्यांनी मोटर चालू करूनच सांगोला आलेले, म्हणजे तोपर्यंत आपलं पील तेवढं पील जितके सारे पेते तितकं पेतेल असं ह्या बेतानं आपलं मकाला पाणी चालू आहे. त्यामुळे म्हटलं पटकन चला चहा ठेवावं आणि ह्यांना आपलं लावावं मळ्याला मार्गी. उद्या हरतालिकाची पूजेची पण काही काही तयारी करायची, जसं की बघा मळ्यातनं धोतराचं फूल, त्याचं फळ, परत भेंडीचं फूल, असं जे जे मळ्यातले लागते. जसं येथे चालले छानपैकी बिना पाण्याची आपल्या भोपळ्याची भाजी. आणि हे ते केले आपलं वांग्याचा रस्सा. आणि येथे बघा भरपूर असा पसारा आहे. आणि हे बघा, तर उद्याच्या पूजेची तयारी करून ठेवते मी. जसं की जे जे काही साहित्य लागतंय तर सगळं साहित्य ठेवणं चालू आहे. आणि मक्याचे कणसं जे एक्स्ट्राचे आहेत ते सगळं सोलायचं काम चालू आहे माझं. तर चला इथेच ब्लॉगचा मी एंड करणार आहे. तर पटकन मला भाकरीसुद्धा बनवून घ्यायचं आहे आणि जे काही हे सगळं पसारा आहे ते सगळं पसारा काढून घ्यायचं आहे. आता थोडीशी तयारी केली की सकाळी मला थोडंसं लवकर आवरेल आणि मळ्याला पण जायचं आहे ना मला. चला इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमच्या छान छान कमेंट्स वाचून खरंच मनाला खूप म्हणजे भारी असं वाटतं आणि एक उत्साह येतो व्हिडिओ बनवायला. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.